वडनेर कारगिल गेट या ठिकाणी श्रुतिक गंगाधर या 2 वर्षाच्या लेकराला बिबट्यानं आर्टिलरी सेंटरमधील अंगणामध्ये खेळत असताना हल्ला करून घेऊन गेल्याची घटना घडली आहे. यामुळे शहरामध्ये प्रचंड हळहळ व्यक्त होतीये. 1 ते 1.5 महिन्यांपूर्वी या भागातीलच आयुष भगत या 3 वर्षाच्या मुलावर बिबट्यानं हल्ला करून त्याला उसाच्या मळ्यामध्ये त्याच्यावर जीवघेणा हल्ला करत घेऊन गेला होता. त्यानंतर त्याचा मृतदेह सापडल्यावर संपूर्ण शहरामध्ये वनविभागाच्या विरोधात प्रचंड संताप निर्माण झाला होता. स्थानिक नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार, त्याचबरोबर स्थानिक आजी माजी लोकप्रतिनिधी, गावकरी यांनी वनविभागावर भव्य मोर्चा काढून निषेध व्यक्त केला होता. अनेक मान्यवरांनी आयुषच्या परिवाराची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करून वनविभागाला फैलावर घेतलं होतं. मात्र काल रात्री 10च्या दरम्यान आर्टिलरी सेंटर कारगिल गेटमधील जवानाच्या 2 वर्षाच्या श्रुतिक गंगाधर या मुलाला अंगणात खेळत असताना बिबट्यानं त्याच्यावर हल्ला करून त्याला वालदेवी नदीजवळ असलेल्या मोठ्या जंगलात घेऊन गेल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. पुन्हा एकदा या ठिकाणचे ग्रामस्थ, आर्टिलरी सेंटरमधील जवान आणि शहरातील नागरिक संताप व्यक्त करीत हळहळ व्यक्त करतायत. वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी सुमित निर्मळ यांनी घटनास्थळी भेट दिली असून विशिष्ट पद्धतीचे ड्रोनच्या माध्यमातून या बालकाचा शोध सुरू आहे. वडनेर गेट, वडनेर गाव, विहित गाव आणि पंचक्रोशीतील नागरिक, युवक या बालकाचा शोध घेत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.